हॅलो, नमस्कार. HarshalisWorklife या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. खूप भाज्या मार्केटमध्ये मिळतात, पण त्या नेमक्या करायच्या कशा हे बऱ्याच लोकांना माहीत नसतं. आजकाल पुरुषही स्वयंपाक करतात आणि त्यांनी ह्या सर्व भाज्या त्यांच्या आईच्या किंवा बायकोच्या, बहिणीच्या हाताने केलेल्या खाल्लेल्या असतात, पण त्यांना नेमकं माहीत नसतं की आत्ता त्या बन पण त्यांना ते जेव्हा स्वतः बनवायला लागतात तेव्हा त्यांना माहीत नसतं की ते नेमक्या भाज्या बनवायच्या कशा. आणि बॅचलर्स लोकं जे पी जीमध्ये किंवा रूम्सवरती वगैरे राहतात त्यांना त्यांचीसुद्धा सेमच अवस्था असते. तर त्या सर्वांसाठी ज्यांना शेपूची भाजी आवडते पण त्यांना नेमकं करता येत नाही. मलाही या अगोदर ना शेपूची भाजी अजिबातसुद्धा आवडत नव्हती. खूप दिवसभर शेपूची भाजी खाल्ल्यानंतर ढेकर किंवा डकारे येत राहतात, त्यामुळे त्यामुळेच मे बी मला ही अजिबातच आवडत नव्हती. पण जेव्हा मी श सासूबाईंनी ही भाजी बनवली तेव्हापासून मला ही भाजी खूप आवड आवडायला लागली आणि तेव्हापासूनच मी ही वारंवार बनवायला सुरुवातही केली. आजकाल काय झालं आहे ना, पावसामुळे भाजीला खूप असा चिखल लागलेला आहे, त्यामुळे भाजी अगोदर मी छान निवडून घेतली आणि तिला मस्त चिरून घेतली. भाजीचा जितका कोवळा भाग तुम्हाला घेता येईल ना तेवढा तुम्ही घ्या. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना एक पाच ते सहा मिरच्या घेतल्यात आणि दहा ते बारा पाकळ्या एवढा मी लसूण घेतला आहे. याच्यामध्ये स्पेशली माझ्या सासूबाई काय करतात की शेंगदाणे टाकतात, ते पण कच्चे, आणि ते थोडेसे असे जाडसर कुटून घ्यायचे. शेंगदाणे अगदीच खूप जास्त बारीक नको व्हायला, म्हणून मी त्याच्या अगोदर मिरची आणि लसूण बारीक करून घेतला आहे, जो जास्त प्रमाणात बारीक करून घ्यायचा आणि मग शेंगदाणे टाकायचे. म्हणजे शेंगदाणे जेवढे आपल्याला जाडसर पाहिजेत तेवढे आपल्याला ठेवता येतात. कढईमध्ये मी तीन चमचे एवढं तेल टाकलेलं आहे आणि जेवढा आपण सगळा मसाला केला होता बारीक तेवढा सगळा मी त्याच्यामध्ये टाकला आहे. जिरे आणि मोहरी वगैरे हे कोणतेही प आपले मसाले त्याच्यामध्ये अजिबात टाकत नाही. हे म हे जो आपण हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा जो कूट टाकला तो खूप छान असा परतून घ्यायचा आणि त्याच्यामध्येच धुतलेली भाजी टाकून द्यायची. चव येते ना ती खूप छान येते. या भाजीमध्येच ना मी आता मटकीची डाळ टाकते. तुम्ही मटकीच्या डाळीऐवजी मुगाची डाळी टाकू टाकू शकता किंवा काही लोकांना कोणत्याही प्रकारची डाळ न टाकता ही भाजी आवडते तर तुम्ही तशीही करू शकता भाजी, कारण फक्त शेपूची भाजी खा खायला एवढी जास्त टेस्टी लागत नाही, पण तुम्ही शेंगदाणे आणि मटकीची डाळ टाकल्यामुळे भाजीला खरंच खूप छान टेस्ट येते. आणि तुम्ही जर लहान मुलांच्या किंवा कोणाच्याही मोठ्याच्या टिफिनमध्ये जरी दिले ना, ज्यांना पिळ शेपूची भाजी अजिबात आवडत नाही, तर त्यांच्या त्यांनाही ही भाजी नक्की आवडेल. तुमच्या चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ टाका आणि भाजीला एक पाच ते दहा मिनटं अशी वाफवून घ्या. ह्या भाजीला जास्त काही वेळ असा शिजायला अजिबात लागत नाही. तुम्ही इकडे दोन ते तीन तुमच्या टिफिनच्या चार ते पाच पोळ्या होईपर्यंत तुम्ही ह्या भाजीला वाफवून घ्या. मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहा आणि तुम्ही बघा भाजीला भाजी किती सुंदर झालेली आहे. तुम्ही मला म्हणाल की भाजी नेमकी कशी लागते हे तरी सांग, तर तुम्ही एकदा करूनच बघा आणि केल्यानंतर तुम्हीच मला सांगा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. आता ही जी भाजी आहे तुम्ही चपातीबरोबर, रोटीबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता.
टिफिन मी माझ्या हजबंडसाठी बनवला आहे, तर त्यांना भाकरीसोबत ही भाजी जास्त आवडते, त्यामुळे मी भाकरी पॅक केलेली आहे, सलाड म्हणून दिलेला आहे. आणि आत्ता सध्या पावसाळ्याच्या सीझनमध्ये कॉर्न मार्केटमध्ये खूप खूप जास्त कॉर्न आलेले आहेत, तर त्यामुळेच मी ही कॉर्नही देते. वेगवेगळे पदार्थ असल्यानंतर कॉम्बिनेशनमध्ये टिफिन जेव्हा आपण बनवून देतो ना तेव्हा खूप छान वाटतं आणि खाताना आपल्याला पोट भरल्यासारखं होतं. तर ही शेपूची भाजी तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने आणि मला कमेंट करून सांगायला अजिबातसुद्धा विसरू नका. चला भेटूया अशाच अजून छान ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.